हा हो, चालू आहे. पवार साहेबांचा कुठल्या दौरा कॅन्सल.
का ते येणारच होते, परंतु त्यांची संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकल्याचा जरा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांनी मला कळवलं की ते काही शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा जरी कन्फर्म झाल्यावर मी निघालो. पण थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळे ते आज येऊ शकते.
संतोष देशमुख कुटुंबीय आहे, आजपासून अन्नत्याग आंदोलन.
ते आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. पोलीस दलाच्या कडून ज्या लोकांच्या अपेक्षा पोलीस दल वेळेवर पूर्ण करत नाही, त्यामुळं अन्नत्यागाच्या पर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं.
कुठेतरी धनंजय मुंडे असतील, पाटील असतील, यांचा राजीनामा
माहित नाही, तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री पाहिजेत, कोणत्या प्रकारचे नको आहे.
तपास यंत्रणेमध्ये ते कायम असल्यामुळे दबाव येतात.
ते तपास यंत्रणा चौकशी करेल, पूर्ण करेल लवकर. का विलंब लागतो हेच कळत नाही. आणि लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे, कितीतरी वेळ लागतो.
कार्यक्रमामध्ये नीलम गोऱ्हे म्हणले होते की
त्यावर आता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.